हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 23 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. शेवटी राजेशने भाकरी फिरवलीच. राजेशने सगळी पापं केली आहेत, परंतु जोपर्यंत अंजलीचा त्याच्यावर विश्वास आहे तोपर्यंत कुणीही त्याचं काही बिघडू शकत नाही, एवढं मात्र नक्की. राजेशने एवढी मोठी अफरातफर केली, पण शेवटी अंजलीच्या पोटात जे बाळ आहे त्या बाळाचा विचार करून arnav आणि ishwari गप्प बसले आणि राजेशने सगळा गेमच फिरवला आणि अर्णवला खरोखरचा तोच दोषी आहे, त्याचा किती मोठा गैरसमज झाला आहे, तो किती रागीट आहे आणि रागाच्या भरात तो वेडवाकडं वागतो, चुकीचं वागतो असं त्याने अंजलीसमोर सिद्ध केलं आणि अंजली अर्णववर खूप चिडली आहे आणि या दोघा भावा बहिणींमध्ये खूप मोठं भांडण झालंय. अर्णवने राजेशची माफी मागितली, अंजलीची माफी मागितली, परंतु अंजली त्याला माफ करायला तयार नाहीये आणि राजेश या दोघांच्या नात्यामध्ये आणखीन विष कालवतोय, त्यांच्या नात्यातील गैरसमजाची दरी आणखीन वाढवतोय. आणि आजच्या एपिसोडमध्ये तर अंजलीला खूप जबरदस्त त्रास झालाय. मग अंजलीच्या पोटात जे बाळ आहे त्याचं काही बरं वाईट तर झालं नाही ना, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच झाल्या प्रकारामुळे अंजली खूप टेन्शनमध्ये असते, तेव्हा ishwari तिला समजावण्याचा प्रयत्न करते. अंजलीताई, हे जे बोलताय ना खरं बोलताय, जेव्हा मी तुमच्या खोलीमध्ये गेले होते तेव्हा मला, आणि असं म्हणून ishwari थांबते. अंजली तिच्याकडे डोळे वटारून पाहते तर राजेश चांगलाच घाबरतो की आता ishwari अंजलीला काय सांगणार आहे. घरातील सगळे टेन्शनमध्ये असतात, पण ishwari थांबते आणि या संधीचा फायदा राजेश उचलतो आणि विचारतो, ईश्वरीजी बोला ना, कशाला थांबलात, काय पाहिलं तुम्ही आमच्या रूममध्ये, बोला, कोणाला घाबरू नका, म्हणजे सत्य काय ना हे सगळ्यांना कळेल. पण ishwari काहीच बोलत नाही. ती अर्णवकडे पाहते तर arnav मान हलवतो, काही बोलू नकोस असं तिला सुचवतो. त्यामुळे ishwari गप्प बसते. अंजली हे सगळं पाहत असते. ishwari गप्प बसते तर राजेश म्हणतो, आजी अंजली मी सांगतो तुम्हाला ईश्वरजींना आमच्या रूममध्ये काय भेटलं. ईश्वरजी आपल्या रूममध्ये आल्या होत्या, आपल्या कपाटाची झाडाझडती घेत होत्या, मी ते चेकबुक चोरलं की काय हे शोधत होत्या आणि त्यांना हे चेकबुक सापडलं. ईश्वरीजी दाखवा ना ते चेकबुक असं म्हणून तो ईश्वरीकडे चेकबुक मागतो. ईश्वरीला समजतच नाही की राजेश हे काय करतोय. ishwari ही चेकबुक उघडून पाहते तर तिला जबर धक्काच बसतो, कारण राजेशने आधीच या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला असतो आणि असं काही झालं, मी रंगेहात पकडलो गेलो तर यातून बाहेर कसं सुटायचं आणि सगळं ishwari आणि अर्णववर कसं उलटवायचं यासाठी त्याने हा प्लॅन बनवलेला असतो. ishwari हातामध्ये हे चेकबुक पकडते आणि अर्णवकडे आश्चर्याने पाहते. तेव्हा राजेश म्हणतो, आता काय झालं, दाखवा ना ते चेकबुक. ishwari चेकबुक देतच नाही. तेव्हा राजेश हा तिच्या हातातून चेकबुक हिसकावून घेतो आणि अंजलीला हे चेकबुक दाखवतो आणि म्हणतो, पहा अंजली, हे सगळे चेक कॅन्सल केलेले आहेत आणि कॅन्सल चेकचा फायदा उचलून मी कसं काय पैशांची अफरातफर करू शकतो, बँकेतून पैसे काढू शकतो, हे तूच मला सांग. अर्णवसारख्या मोठ्या बिझनेसमॅनला तर हे सांगायची गरज नाहीये. ishwari आणि अर्णवला जबर धक्काच बसतो. ईश्वरीचा विश्वासच पटत नाही की राजेशने ही सगळी व्यवस्था आधीच करून ठेवली होती. अंजली arnav आणि ईश्वरीकडे खूप रागारागाने पाहत असते. तिला दुःख होत असतं की arnav राजेशबरोबर असा कसा वागू शकतो. तर राजेश आपली स्टोरी बनवतो आणि सांगतो, माझ्या चांगुलपणाचा गैरसमज करून घेतला गेलाय, त्याचा फायदा उचलला गेलाय. मी सांगू का arnav, हा चेकबुक माझ्याकडे कसं आलं, हे सगळं कसं झालं? मी सांगतो तुम्हाला. ज्या दिवशी arnav हा ऑफिसला चालला होता आणि मी त्याच्या मागे मागे घाईगर्दीने माझ्या कोर्टात चाललो होतो आणि मला घराबाहेर अर्णवचं हे चेकबुक सापडलं. अर्णवच्या चुकीमुळे हे चेकबुक आपल्या अंगणात पडलं होतं, गहाळ झालं होतं आणि मग मी हे चेकबुक उचललं. मी अर्णवला सांगणार होतो की arnav, तू खूप चुकीचं करतोय, असं चेकबुक गहाळ करणं तुझ्यासाठी खूप धोकादायक असू शकतं, तुझे पैसे कुणीही चोरू शकतं. पण मला माहीत होतं की अर्णवचा माझ्यावर विश्वास बसणार नाही. त्या दिवशी अर्णवने मला कसा धक्का दिला होता तुम्ही ते सगळ्यांनी पाहिलंय. म्हणून मी अंजलीला हे सांगणार होतो, कारण तो फक्त अंजलीचं ऐकतो. आणि मी कपाटात हे चेकबुक ठेवलं, पण त्याआधी मी सगळे चेक कॅन्सल करून ठेवले, म्हणजे या चेकबुकचा कुणीही गैरवापर करू शकणार नाही. परंतु अर्णवचा माझ्यावर विश्वास बसला नाही आणि मी सगळ्यांना हे सांगण्याआधी, अंजलीला हे चेकबुक देण्याआधीच ishwari आणि अर्णवने हे चेकबुक माझ्यावर फाडलं, हे बिल माझ्यावर फाडलं आणि मला चोर समजलं. हे ऐकून ईश्वरीला जबर धक्काच बसतो की या माणसाने कसं सगळं प्रकरण फिरवलंय. अर्णवसुद्धा राजेशकडे रागारागाने पाहतो. तेव्हा अंजली ढसाढसा रडू लागते आणि अर्णवला म्हणते, पाहिलंस का चिंटू, हा किती देव माणूस आहे. हा माणूस नेहमी तुझ्या भल्याचा विचार करतो, ईश्वरीच्या भल्याचा विचार करतो. त्याने तुझं चेकबुक घेतलं, सांभाळून ठेवलं, चेक कॅन्सल करून ठेवले आणि तू त्याच माणसावर अफरातफरीचा आरोप लावतोय, तुझे पैसे चोरल्याचा आरोप लावतोय. arnav, खरंच तू खूप वाईट माणूस आहे. तू रागीट आहेस हे मला माहीत होतं, पण तू इतका वाईट वागू शकतो, तुझ्या रागाचंही इतकं वाईट रूप मी पहिल्यांदाच पाहिलंय. arnav आणि ईश्वरीला खूप वाईट वाटतं. अंजली ढसाढसा रडत असते. तेव्हा आजी अंजलीला समजावून सांगते, अंजू बाळा रडू नकोस, मला माहितीये अर्णवची चूक झालीये, पण अर्णवने सगळं हे गैरसमजातून केलंय. आपल्याला माहितीये ना, arnav चिडला की कसाही वागतो, काहीही बोलतो, पण त्याच्या मनात काहीच नसतं. उगच तू त्याच्यावर इतकं चिडू नकोस, आता हे भांडण मिटून घे. आजी ही चक्क अंजलीला भांडण मिटून घ्यायला सांगते. हे पाहून राजेशला मोठा धक्काच बसतो. या भावा बहिणीतलं भांडण मिटू द्यायचं नाही असंच त्याने ठरवलेलं असतं. आजी ही अर्णवला सुद्धा डोळे दाखवते की arnav, तुझं खूप चुकलंय आणि आता तू राजेश आणि अंजलीची माफी माग. अर्णवचा नाईलाज होतो. ishwari सुद्धा खूप दुःखी होते या नालायक राजेशची आता अर्णवला माफी मागावी लागणार आहे.
arnav राजेशला म्हणतो, सॉरी जीजू, माझी चूक झाली, मी तुमची माफी मागतो, गैरसमजातून हे सगळं झालंय. तर राजेश अर्णवला हात दाखवतो आणि म्हणतो, नको नको, मला तुझी माफी नकोय arnav, माझी नको माफी मागू, माफी माग तुझ्या अंजली ताईची, ज्या ताईला तू इतकं दुखावलंय. अरे तुला कळतंय का तिची परिस्थिती काय आहे? दोन जीवांची आहे ती, आई बनणार आहे आणि या अवस्थेमध्ये तू तिला इतकं दुखावलंय, रडवलंय, इतकं दुःख दिलं. तू माझ्याशी जे वागला ना त्याचं मला वाईट नाही वाटलं, पण तू माझ्या बायकोला अंजलीला जो त्रास दिलाय, जो मनस्ताप दिलाय ना, मला त्याचं वाईट वाटतंय. राजेशची ओव्हर ॲक्टिंग पाहून arnav आणि ishwari खूप चिडतात, पण अंजलीसमोर त्यांचा नाईलाज होतो आणि ते काहीच बोलत नाही. तेव्हा राजेश हा अर्णवला दोषी ठरवत असतो आणि म्हणतो, माझं चुकलं, मी भलं करायला जातो आणि सगळं माझ्यावरच शेकतं, मला त्याचं वाईट वाटत नाही, पण मला माझ्या बायकोबद्दल वाईट वाटतं. ती आई होणार आहे, तिची अवस्था तुझ्यापासून लपली आहे का? तुला माहिती आहे ना ती किती वाईट अवस्थेत आहे आणि तू खूप वाईट वागलायस arnav, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. चल अंजली, आपण आपापल्या खोलीमध्ये जाऊया, असं म्हणून राजेश हा अंजलीला घेऊन तेथून निघून जातो. arnav खूप दुःखी होतो. आजीसुद्धा म्हणते, arnav मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू चुकलाय, आणि आजीसुद्धा तेथून निघून जाते. अर्णवला वाईट वाटतं. ishwari त्याच्याकडे पाहून खूप दुःखी होते. थोड्या वेळानंतर मामी अंजली आणि राजेशच्या रूममध्ये आलेली असते आणि ती अंजलीला आणखीनच भडकून देते आणि म्हणते, अंजली मी घराबाहेर गेले होते, मला घरी आल्यावर सगळं कळलं, खरंच arnav खूप चुकीचा वागलाय, तू त्या अर्णवसाठी किती केलंस आणि आज अर्णवने चक्क तुझ्या नवऱ्यावर असा घाणेरडा आरोप लावला आणि जावई बापू तर देव माणूस आहेत, या देव माणसावर असा आरोप कुणी कसं काय लावू शकतं? मला खूप वाईट वाटलंय. मी जर घरी असते ना तर अर्णवचे कानच पकडले असते, तू असं कसं काय केलंस असा जाब त्याला विचारला असता. तर राजेश म्हणतो, नको नको मामी, मला देव माणूस नका बनवू, मी माणूसच ठीक आहे, पण arnav खूप चुकीचा वागला एवढं मात्र खरं. मामी आणखीनच चिडते आणि म्हणते, खरंच arnav खूप चुकीचा वागलाय, त्याने असं नव्हतं करायला पाहिजे. जावई बापू देव माणूस आहे एवढं तरी त्याला कळायला पाहिजे होतं ना. त्यांच्यासारख्या देव माणसावर त्याने अफरातफरीचा आरोप लावला, कंपनीचं चेकबुक चोरल्याचा आरोप लावला, माझा तर विश्वासच बसत नाहीये. तेवढ्यात मामा तेथे येतो आणि वल्लरीला हे सगळं बोलताना ऐकतो. मामाला समजतं ही वल्लरी अंजलीला समजवायला आलीये की आणखीन आग भडकवायला आलीये. आणि मामा हा वल्लरीला म्हणतो, वल्लरी तू अंजलीला समजवायला आलीस ना तेवढंच काम कर, थोडे चांगले शब्द वापर, नीट बोल, उगाच या दोघांमधील राग आणखीन वाढेल, रागाचा भडका होईल, असं काही बोलू नको. मामी चिडून म्हणते, बस झालं, मला कळतं एवढं, प्रत्येक वेळेस सांगायची गरज नाहीये. आणि arnav माझा सुद्धा भाचा आहे, माझंही त्याच्यावर प्रेम आहे, उगाचच मी काय या दोघांमध्ये भांडण लावून देणार आहे का? पण मला तुमच्यासारखं गुळगुळीत नाही बोलता येत, जे खरं आहे ना मी तेच बोलत असते. माझे शब्द कठोर असतात पण ते खरं असतात, जे खरं असतं ना तेच मी बोलते.
तेव्हा राजेश हा पुन्हा एकदा आपलं नाटक सुरू करतो आणि म्हणतो, मामा आता तुम्हीच सांगा, माझ्यासारखा माणूस कधी पैसे चोरण्याचा, कंपनीमध्ये अफरातफर करण्याचा विचार तरी करू शकतो का? अर्णवने जे केलंय ना त्यामुळे मी खूप दुखावला गेलोय, त्याने खूप चुकीचं केलंय. मामा म्हणतो, जाऊ द्या जावई बापू, अर्णवकडे चुकून झालं असेल, त्याचा गैरसमज झाला म्हणून तो असा वागला, तुम्ही नका मनावर घेऊ. तर अंजली चिडून म्हणते, मामा काय मनावर घेऊ नका, अर्णवचं हे वागणं काही बरोबर आहे का? त्याला काही तारतम्य तरी आहे का? रागाला की कोणावरही हात उचलतो, कोणाशीही वाईट बोलतो, मला हे बिलकुल आवडलेलं नाहीये. तर राजेश म्हणतो, हो हो खरंय, मला सुद्धा हे आवडलेलं नाहीये. अर्णवचा राग दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि मी त्याला किती समजावण्याचा प्रयत्न केला पण त्याने माझी बाजूच ऐकून घेतली नाही आणि माझ्यावर हात उचलला, हे मला काही आवडलं नाहीये. मी होतो तो घरचा आहे म्हणून मी ऐकून घेतलं, बाहेरचा कुणी असताना तर मी पण दाखवलं असतं. मामा खूप चिडतो आणि विचारतो, काय दाखवलं असतं? तर राजेश म्हणतो, काही नाही काही नाही. आणि अंजली खूप दुःखी होते, रडू लागते. राजेश हा मामाकडे आपले निळेशार डोळे दाखवून हसत असतो की पाहिलं का, मी सगळा प्लॅन कसा अर्णवरच उलटवला. त्यामुळे मामा आणखीनच चिडतो. तर इकडे अर्णव त्याच्या रूममध्ये असतो. त्याला आठवतं की काय झालंय आणि अंजली आपल्यावर किती चिडली होती. अंजली म्हणाली, अर्णव तू खूप चुकीचा वागलाय, तू मला दुखवलंय, तू असं नव्हतं करायला पाहिजे आणि तू खूप रागीट माणूस आहे आणि तुझा राग किती वाईट आहे हे आज मला कळलंय. हे सगळं आठवून अर्णव खूप दुःखी होतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात ishwari तेथे येते. ishwari ही अर्णवजवळ बसते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही असं कुढत बसू नका, असे शांत राहू नका. तुम्हाला जे काही बोलायचंय ना, तुमच्या मनात ज्या भावना आहेत त्या बाहेर येऊ द्या, माझ्याशी बोला, तुमच्या मनात काय चाललंय ते सांगा, पण असं शांत बसू नका. अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो, मी का तुझ्याशी बोलायचं, कोण आहेस तू माझी, तुझा आणि माझा काही संबंधच नाहीये तर मी तुझ्याशी का बोलू, माझ्या मनातलं का शेअर करू? ishwari म्हणते, अर्णव सर उगाच माझ्यावर रागराग करू नका, मी तुमची कोण आहे, तुमचा माझा काय संबंध, तुम्हाला हवं ना तर माझ्यावर ओरडा, सगळा राग माझ्यावर काढा, पण असं बोलू नका. अर्णव चिडून म्हणतो, तू आणि तुझ्या आईने माझ्या आणि माझ्या आईबरोबर जे केले ना ते मी अजून विसरलेलो नाहीये आणि तू आणि तो राजेश माझी डेस्टनी आहात. तुम्हाला दोघांना मी कितीही अव्हॉइड करण्याचा प्रयत्न केला ना तरी तुम्ही पुन्हा पुन्हा माझ्या आयुष्यात येणार, मला त्रास देणार, हे मी आता मान्य केलंय. माझी ताई आजपर्यंत माझ्याशी कधीच एवढी भांडली नव्हती, माझ्यावर एवढी कधीच चिडली नव्हती. लहानपणापासून आम्ही एकत्र आहोत. मी कितीही मोठी चूक केली ना तरी ती मला सांभाळून घ्यायची, पण आज त्या राजेशमुळे ती माझ्यावर एवढी चिडली आहे. त्या नालायक माणसाने माझ्या आणि माझ्या ताईमध्ये खूप मोठी दरी निर्माण केली आहे, आमच्यामध्ये खूप मोठं भांडण निर्माण केलं आहे, तिच्या नजरेत मला खूप पाडलंय. हे सगळं आठवून अर्णव खूप दुःखी होतो.
तर इकडे राजेश हा पुन्हा एकदा अंजलीला म्हणतो, अंजली, arnav होता म्हणून मी त्याला सोडलं, जर दुसरा कोणी असताना तर मी दाखवलं असतं त्याला काय. हे ऐकून मामा खूप चिडतो. राजेश म्हणतो, अर्णवने असं नव्हतं करायला पाहिजे, त्याने मला मारलं, मी सहन केलं, याआधी सुद्धा त्याने अनेकदा असं केलंय, पण यावेळेस त्याने माझ्या बायकोसमोर मला मारलं आणि माझ्या बायकोला किती त्रास झाला, या अवस्थेत तिच्याशी असं वागणं योग्य आहे का, ते मला पटलेलं नाहीये. अंजली म्हणते, मामा हे अगदी योग्य बोलताय, अर्णवने असं वागायला नव्हतं हवं, त्याचा राग दिवसेंदिवस वाढतच चाललाय, रागाच्या भरात तो कसाही वागतो, काहीही करतो. मामा अंजलीला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, तेवढ्यात आजी तेथे येते. ती अंजलीच्या शेजारी बसते आणि अंजलीला समजावून सांगते, अंजू बस झालं, आता रडू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, जे झालं ते विसरून जा. हे ऐकून राजेशला मोठा धक्काच बसतो. आजी अंजलीला समजावून सांगते, आपण काय आज आपल्या अर्णवला ओळखत नाही, तो चिडतो, रागावतो, रागाच्या भरात काही बाही बोलतो, परंतु त्याच्या मनात काहीच नसतं हे आपल्या दोघींनाही ठाऊक आहे आणि त्याचा गैरसमज झाला, त्याने खूप मोठी चूक केली, पण आता हे प्रकरण जास्त वाढू नकोस, अर्णवकडे जा, त्याच्याशी बोल आणि तुमच्या दोघांमधील गैरसमज दूर कर. तर अंजली म्हणते, नाही आजी, मी माझा अपमान सहन करू शकते, पण यांचा अपमान नाही सहन करू शकत. ते या घरचे जावई आहेत आणि त्यांचा मान ठेवला गेला पाहिजे. मामा अंजलीला समजावून सांगतो, अंजली आम्हाला सगळं मान्य आहे, पण भावा बहिणीचं नातं असं तुटलेलंच योग्य नाहीये, तू त्याच्याशी बोल आणि सगळं विसरून जा. तेव्हा राजेश चिडून म्हणतो, सगळं विसरून जा म्हणजे? आणि अंजली त्याच्याकडे पाहते तर राजेश लगेच आपले शब्द बदलतो, नाही नाही, खरंच सगळं विसरून जायलाच हवं, भावा बहिणीचं नातं जास्त महत्त्वाचं आहे आणि तुमचं नातं तर लहानपणापासून आहे, किती गोड नातं आहे, ते असं मोडायला नको. पण अंजली म्हणते, नाही, तुमचा मान ठेवला गेलाच पाहिजे आणि आज जे अर्णवने केलंय ना ते अगदी अयोग्य केलंय आणि मी त्याला काही माफ करणार नाही, असं म्हणून अंजली रडू लागते. तर इकडे ishwari ही अर्णवला समजावून सांगते, arnav सर, तुम्ही अंजली ताईंकडे जा आणि त्यांच्याशी बोला, तुमच्यामधला गैरसमज दूर करा. तर arnav म्हणतो, कसं जाऊ मी ताईकडे, त्या नालायक माणसाने सगळा गेमच फिरवलाय, या सगळ्या प्रकरणात माझी चूक आहे असं त्याने सिद्ध केलंय आणि ताईसाठी आपण काहीच बोलू शकत नाही, तिच्यासमोर त्या नालायक माणसाचं सत्य आणू शकत नाही, मी तिच्यासमोर जाऊ शकत नाही कारण ती माझं काही ऐकूनच घेणार नाही. तर ishwari अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करते, सर मला सगळं मान्य आहे, पण जोपर्यंत तुम्ही अंजलीताईशी बोलणार नाही तोपर्यंत गैरसमज दूर होणार नाही आणि तुमच्या दोघांमधील अंतर वाढतच जाईल, तुम्ही एकमेकांपासून दूर होत जाल, त्यामुळे तुम्ही जा आणि त्यांना समजावून सांगा, त्यांच्याशी बोला. पण अर्णवला हे पटत नाही. arnav ishwariला म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, ताई माझं काहीच ऐकून घेणार नाही. पण ishwariची कॅसेट सुरूच असते, तुम्ही जा आणि ताईशी बोला. तर इकडे आजी, मामा हे सगळेजण अंजलीला समजावून सांगत असतात, पण अंजलीची सुद्धा तीच कॅसेट सुरू असते की अर्णवचा राग खूप वाईट आहे, arnav चुकीचा वागलाय, या घरात माझा मान ठेवला जाव वा ना जाव, हे या घरचे जावई आहेत आणि त्यांचा मान ठेवला गेलाच पाहिजे. ते देव माणूस आहेत आणि अर्णवने त्यांचा अपमान करून खूप मोठी चूक केली आहे. हे ऐकून राजेश खूप खुश होतो आणि मामाला डोळे दाखवतो. त्यामुळे मामासुद्धा चिडतो. तर इकडे अर्णव हा ईश्वरीवर ओरडून म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मी नाही जाऊ शकत ताईकडे. ताईकडे जाऊन काहीच फायदा नाहीये. त्या नालायकाने ताईला माझ्याविरुद्ध भडकवलंय, आमच्या दोघांचं नातं त्याने खराब केलंय, असं म्हणून अर्णव रागारागाने तेथून निघून जातो. ishwari विचार करते, अर्णव सर सध्या तुम्हीही रागावलेले आहात आणि अंजली ताईसुद्धा रागावले आहेत. तुमच्या दोघांमधील तणाव दूर करायचा असेल तर मलाच आता काहीतरी करावं लागेल आणि काय करावं याचा विचार ishwari करू लागते. तर इकडे नम्रता तिच्या रूममध्येच बसलेली असते आणि कपड्यांच्या घड्या घालत असते. तेवढ्यात सुप्रिया तेथे येते आणि विचारते, काय गं नमू, आज दिवसभर तू रूमच्या बाहेरच नाही निघालीस. तर नम्रता चिडून विचारते, रूम बाहेर निघून मी काय करणार आहे? तू तर मला घराबाहेरच निघू नको, क्लाउड किचनला जाऊ नको, त्यासाठी बंदी घातली आहे ना, माझ्यावर बंधन घातलंय, मग या रूम बाहेर निघून तरी मी काय करू? सुप्रिया चिडून म्हणते, नम्रता तू माझ्याशी असं का बोलतीये? तर नम्रता तिला विचारते, तू माझ्याशी असं का वागतीये? आजपर्यंत तू मला आणि ईश्वरीला कधीच बंधनं घातली नाही. असं करू नका, तसं करू नका, इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, अशी कधीच बंधनं लादली नाही. पण आता तू अशी का वागतीये? तू माझ्यावर अशी बंधनं का टाकतीये तेच मला कळत नाहीये. अर्णव सरांच्या घरी जाऊ नको, आकाश सरांशी बोलू नको, अर्णव सरांशी बोलू नको. आई तुम्हाला खरं खरं सांग, हे सगळं तुझं काय चाललंय? तर सुप्रिया तिला समजावून सांगते, नमू योग्य वेळ आली की मी तुला सगळं सांगणारच आहे, पण आता योग्य वेळ नाहीये. नम्रता म्हणते, आई तुम्हाला किती दिवसांपासून तेच सांगतीये की योग्य वेळ आली की तुला सगळं सांगेल, पण योग्य वेळ कधी येणार आहे? तू माझ्यावर बंधनं लादतीये पण त्याचं कारण मला सांगत नाहीये आणि मला हे काही आवडत नाहीये. पण सुप्रिया नम्रताला तेच म्हणते, मी तुला आता हे सांगू शकत नाही, तू माझं ऐकून घे. त्यामुळे नम्रताला खूप राग येतो आणि नम्रता तेथून निघून जाते. त्यामुळे सुप्रियाला वाईट वाटतं आणि सुप्रिया म्हणते, नमू मला कळतंय तुला माझा खूप राग आलाय, मी असं का वागतीये हेच तुला कळत नाहीये, पण जर मी तुला सत्य सांगितलं ना तर तुझ्यावर तोच परिणाम होईल जो ईश्वरीवर झालाय आणि तुझं आणि आकाशचं नातंसुद्धा अर्णव आणि ईश्वरीच्या नात्यासारखंच होईल. त्यामुळे मी सध्या तुला काही सांगू शकत नाही. मला तुला आकाशपासून दूर ठेवावं लागेल आणि यासाठी मला ईश्वरीशी बोलावं लागेल की तुम्ही दोघे नात्यात पुढे जाताय, लिमिटपेक्षा पुढे, आणि ते मला थांबवायलाच हवं, असा विचार करून सुप्रिया ईश्वरीला कॉल करते. इकडे ishwari किचनमध्ये मस्त खीर बनवत असते. सुप्रिया विचारते, काय करतीयस? तर ishwari सांगते, खीर बनवतीये, कारण काही नाती जोडायची असली, गोड करायची असली की गोड खीर हवीच. सुप्रियाला काही कळत नाही आणि ती विचारते, काय झालंय? तर ishwari झालेला सगळा प्रकार सांगते की त्या नालायक राजेशने arnav सर आणि अंजलीताईच्या नात्यामध्ये मोठी दरी निर्माण केली आहे आणि त्या दोघांमध्ये खूप मोठं भांडण झालंय. त्या राजेशने आज माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, arnav सरांच्या ऑफिसमध्ये अफरातफर केली, arnav सरांनाही समजलं आणि arnav सरांनी ती चांगलीच धुलाई केली. पण हे सगळं अंजलीताईंनी पाहिलं आणि मग त्यांचा गैरसमज झाला. हे ऐकून सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. सुप्रिया ईश्वरीला म्हणते, तू घरात एकटी असताना स्वतःची काळजी घेत जा, नाहीतर खूप काहीतरी वाईट घडू शकतं. तर ishwari म्हणते, आई तू माझी काळजी करू नको, तुझी लेक काय लेचीपेची नाहीये, मी त्या राजेशला चांगला धडा शिकू शकते, माझं काहीच होणार नाही. तर सुप्रिया म्हणते, खरंच ishwari तू खूप धीराची आहे, तुझ्यात एवढी हिंमत कशी येते? तर ishwari तिला सांगते, ही हिंमत मला बाबांमुळे मिळाली आहे. सुप्रियाला आश्चर्य वाटतं, ती विचारते कशी? तर ishwari सांगते, जेव्हा बाबा मला स्कूटर शिकवत होते ना, तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की स्कूटर चालवताना आपल्या मागे कितीही ट्रॅफिक असो, लोक कितीही हॉर्न वाजवत असो, पण आपण स्वतः सुरक्षित राहायला हवं, हळूहळू स्कूटर पुढे न्यायला हवी. आणि आयुष्यातसुद्धा मी तेच करते, कितीही संकट आली तरीसुद्धा मी हळूहळू आयुष्यात पुढे जातीये आणि घाई गडबड करत नाहीये, धीराने वागतीये. हे ऐकून सुप्रियाला खूप आनंद होतो. ishwari विचारते, आई तू का कॉल केला होतास? तर सुप्रिया विचार करते, ईश्वरीला आधीच एवढं टेन्शन आहे, उगाच तिला नम्रता आणि आकाशबद्दल सांगून अजून टेन्शन द्यायला नको. ती म्हणते, काही नाही, असा सहजच केला होता, तू स्वतःची काळजी घे, असं म्हणून आई फोन कट करते. ishwari खीर बनवत असते, म्हणजे अंजली आणि arnav या दोघांमधील नातं चांगलं करण्यासाठी, त्यांच्यातील गैरसमज दूर करण्यासाठी ishwari ही खीर बनवतीये. मग आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. तर फ्रेंड्स, एकूणच आजचा एपिसोड हा खूप दुःखद होता. राजेशसारखा नालायक माणूस या महामूर्ख अंजलीचा फायदा उचलून arnav आणि ईश्वरीला त्रास देतोय हे पाहायला खूप वाईट वाटलं. आजचा एपिसोड तर छान होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन जबरदस्त असणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की arnav हा अंजलीची माफी मागायला जाईल की ताई मला माफ कर, परंतु अंजली त्याच्यावर खूप चिडलेली असेल आणि म्हणेल, नाही arnav, मला तुझ्याशी नाही बोलायचंय, तुझा राग खूप वाईट आहे, मला तुझी भीती वाटतीये आणि तू जे काही वागलाय ना ते खूप चुकीचं आहे, असं म्हणून ती चक्क अर्णवला माफ करायला नकार देईल, त्याच्याशी बोलायला नकार देईल. त्यामुळे arnav खूप दुःखी होईल आणि त्यानंतर ishwari अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करेल, तर arnav तिच्यावरच ओरडणार आणि या दोघांमध्ये पुन्हा एकदा लुटूपुटूचं भांडण होईल आणि ishwari त्याला पुन्हा एकदा हसवण्याचा प्रयत्न करणार. तर इकडे राजेशने ठरवलेलं असेल की मी आता या भावा बहिणीचं नातं कारल्यापेक्षा जास्त कडू करणार, त्यांना कधीच एकमेकांच्या जवळ येऊ देणार नाही, त्यांच्यातील भांडण कधीच मिटू देणार नाही. मग राजेशचा हा प्लॅन यशस्वी होईल का? कारण थोड्याच वेळानंतर आकाश हा धावत पळत अर्णवजवळ येईल आणि म्हणेल की अंजलीताई. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसेल. मग अंजलीबरोबर काय झालंय, अंजलीच्या पोटातील बाळाला काही दुखापत तर झाली नाहीये ना? बाळाचं काही बरं वाईट तर झालं नाही ना? राजेशने काही केलंय का? हे जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड पाहावं लागेल. आणि पुढील एपिसोड पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.